दोन लाखांची ऑनलाईन फसवणूक केल्याप्रकरणी बुलढाण्याच्या सायबर पोलिसांनी मध्यप्रदेशातील इंदूर आणि भोपाळ इथून दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून दोन मोबाईल्स जप्त केले आहेत.
खामगावातील दाल फैलमध्ये राहणारे जय किलोलिया यांनी या प्रकरणी बुलढाणा सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. बारा ऑक्टोबर रोजी त्यांना जीमेल अपडेट करण्याच्या बहाण्याने एक फोन आला होता. सोबतच व्हॉट्सॲपवर त्यांना एक लिंक टाकण्यात आली होती. त्याद्वारे आरोपींनी त्यांच्या मोबाईलचा ताबा मिळवत ॲक्सिस बँकेच्या त्यांच्या खात्यातून दोन लाख चार हजार रुपये काढून घेत ऑनलाईन फसवणूक केली होती. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद काटकर यांनी तपासाची चक्रे फिरवून तांत्रिक माहिती संकलित केली. त्या आधारे सायबर पोलिसांनी तपास केला आणि आरोपी चंदा सोळंकी आणि तरुण पंकज खरे यांना मध्य प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याजवळून दोन मोबाईल जप्त करण्यात आले. या आरोपींना अटक करून पाच फेब्रुवारीला खामगाव न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना आठ फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
हा गुन्हा अ, फसवणूक आणि I T ॲक्टप्रमाणे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली तेव्हा माहीत पडलं की याच्यामध्ये अ, मध्य प्रदेश अ, आणि गुजरात, अ, हिमाचल प्रदेश इत्यादी राज्यातील काही आरोपी आहेत. त्यामधले अ, आम्ही टीम पाठवली आणि मध्य प्रदेशातील दोन आरोपी, एक अ, तरुण पंकज खरे राहणार अ, भोपाळ आणि दुसरी चंदा मनोज सोळंकी राहणार अ, अ, भिलाई, या दोघांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्यांचा आठ तारखेपर्यंत पी सी आर घेतलेला आहे आणि त्यांच्यासोबत जे तांत्रिक पुरावे आहेत ते सर्व जुळलेले आहेत आणि आता त्यांच्याकडून रिकव्हरी करणे बाकी आहे.